नमस्कार, मी विजय वाठोरे. महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. वळूयाच्या मुख्य बातमीपत्राकडे. हदगाव येथे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार दिलीप आला राठोड यांच्या प्रचारार्थ सुजात दादा आंबेडकर यांची जाहीर सभा संपन्न. हदगाव विधानसभेमध्ये महाविकास आघाडी, महायुती या दोन्ही पक्षाच्या उमेदवाराला तोडीस तोड देणारा उमेदवार जर कोणी असेल तर ते वंचित बहुजन आघाडीचा अर्थात दिलीप आला राठोड हे आहेत. हदगाव विधानसभेचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार दिलीप आला राठोड यांच्या प्रचारार्थ दिनांक 15 नोव्हेंबर रोजी सुजात दादा आंबेडकर यांची जाहीर सभा हदगाव येथे संपन्न झाली. यावेळी बोलताना सुजात दादा आंबेडकर म्हणाले की आता पाटलांच्या वाड्यावर लाईनी लावणे बंद करा आणि त्यांच्या मागे ताट घेऊन धावणे बंद करा. त्या ताटात कोणी वाढायला तयार नाही, यासाठी आपण स्वतःची खानावळ तयार करायची आहे, असे प्रतिपादन त्यांनी केले. आपलेच वाढपी जेवायचे आणि आपल्या ताटातून वाढून घेऊन जेवण करायचे, यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला भरघोस मतांनी विजयी करा, असे आवाहन डॉ. बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू तसेच प्रकाश आंबेडकर यांचे चिरंजीव सुजात दादा आंबेडकर यांनी केले आहे. यावेळी सभेला हजारोच्या संख्येने महिला, पुरुष मंडळी तथा पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गॅस सिलेंडर या निशाणीवर आपण बटन दाबून मला मतदान करा आणि बाळासाहेब आंबेडकर आणि सुजात दादा आंबेडकर यांचे हात बळकट करा, एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी समता सैनिक दल आदरणीय सुजात दादा आपल्याला सलामी देतोय. मी विनंती करतो, जिल्हाध्यक्ष हत्ती साहेब आहेत, राठोड साहेब आहेत, बाकी सगळी माणसं शांत बसा. समता सैनिक दल सुजात दादांना सलामी देत आहे.
घ्यावं आम्ही. अरे समोर
हॅलो,
सांगा कोणाला बा.
परेड विश्राम, परेड सावधान, सलामी दोगे, सलामी दो. भीम जय भीम जय भीम दो.
मी या ठिकाणी आपल्या सर्वांचे नेते आदरणीय सुजात दादांना विनंती करेल की या हदगाव विधानसभेत दादा आपण तीनदा दुसऱ्या क्रमांकावर राहिलो. आज तुमच्या मार्गदर्शनानंतर हदगावमध्ये वंचित बहुजन आघाडी पहिल्या क्रमांकावर जिंकली पाहिजे. आदरणीय सुजात दादा आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या इकडच्या सर्व लोकांना विनंती आहे, बसून घ्या, नाहीतर मीडियाच्या बॉक्समध्ये थांबा.
याच्या पुढे येऊ नका, तिथं थांबा, तिथं थांबा, तिथं थांबा, हलू नका ना सर.
सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवर्धन करतो आणि से गो बाई बहनन मारो जय सेवालाल, जय भीम. मित्रांनो, सर्वात पहिले मी आपल्या सर्वांची माफी मागतो आणि दिलगिरी व्यक्त करतो की यायला बराचसा उशीर झाला, पण आपल्या सर्वांना माहिती असेल की बाळासाहेबांची प्रकृती जरा खालावली आहे, म्हणून मला काल मुंबईची सभा करण्यासाठी हैदराबादवरनं मुंबईला जायला लागलं. परत काल रात्रीची फ्लाईट पकडून हैदराबादवरनं आलो आणि मग थेट मला सांगितलं होतं की हदगावची सीट दिलीप साहेब राठोड जिंकतायत, तू प्रचाराला जा आणि मी कोणत्याही परिस्थितीत तिकडे पोच, म्हणून थेट हैदराबादवरनं दिलीप दादांची सीट काढायला आपल्या सर्वांशी संवाद साधायला आलो. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की थोड्या 3 आठवड्यापूर्वी आपल्या सर्वांना एक बातमी आली होती की कोणाच्या तरी एकाच्या छातीमध्ये दुखायला लागलं होतं आणि त्याच्यामुळे अख्ख्या महाराष्ट्राच्या छातीमध्ये धगधग ही जरा वाढली होती. आणि ह्या परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की टेन्शन वाढलं, काळजी लागली आणि एक काळजी बाळासाहेबांच्या तब्येतीबद्दल होती, त्यांच्या प्रकृतीबद्दल होती आणि दुसरी काळजी अशी पण होती की हे झालं त्याचं टायमिंग खूप वाईट आहे, तोंडावरती इतकी महत्वाची निवडणूक आली आहे, ओबीसीचं आरक्षण, SC STचं आरक्षण, आपल्या जीवामालाचं आरक्षण आणि भारताचं संविधान वाचवण्याची ही लढाई आहे. आणि आता ह्या प्रकृतीमध्ये याच वेळेस जर बाळासाहेबांना बरं नसलं तर आपण कसं लढणार? पण आपण बघितलं असेल तर बाळासाहेब आंबेडकर 4 दिवस हॉस्पिटलमध्ये होते. त्याच्यानंतर त्यांना डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुम्ही 7 दिवस विश्रांती घ्या, म्हणजे तब्बल 11 दिवस ते मैदानात उतरू शकले नव्हते, 11 दिवस ते प्रचाराला नव्हते. पण कुठेही आपल्याला वंचित बहुजन आघाडीचा प्रचार कमी होताना दिसला का? कुठेही वंचितचा झंझावात कमी होताना दिसला का? कुठे इकडे आपल्या वंचितच्या युवकांचा दरारा कमी होताना दिसला का? नाही. आणि ही ताकद आपल्या वंचित बहुजन आघाडीची आणि आपल्या आंबेडकरवादी चळवळीची आहे की इकडचा प्रत्येक सैनिक आज पेटून उठलाय. इकडचा प्रत्येक वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार, पदाधिकारी, कार्यकर्ता, या आंबेडकरवादी चळवळीतला कार्यकर्ता, आरक्षणवादी आणि आरक्षणाच्या बाबतीने लढणारा इकडचा प्रत्येक साथीदार आज हे पेटून उठलाय की बाळासाहेब आंबेडकर आजारी आहेत, ते प्रचाराला कमी फिरू शकतात, पण ते जरी आजारी असले तरी इकडच्या वंचितांसाठी बाळासाहेब आंबेडकरांनी जी लढाई सुरुवात केली होती ती लढाई संपून ती लढाई जिंकण्यासाठी इकडचा प्रत्येक वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता समर्थ आहे. आणि म्हणूनच मी आपल्या सर्वांना एवढी विनंती करतो की आपल्या सर्वांना माहिती आहे की लढाई अटीतटीची आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे की लढाई मुश्किल आहे आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की बाळासाहेबांना डॉक्टरांनी विश्रांती घ्यायला सांगितली आणि ज्या प्रकारचा प्रचार ते आधी करणार होते ते करू शकणार नाही. पण हेच समजून घेता इकडे उपस्थित प्रत्येक माता भगिनीला, वडील मंडळींना, इकडच्या युवकांना, माझ्या साथीदारांना आणि या लढाईतल्या या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझी एक विनंती आहे की यापुढे वंचित बहुजन आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता बाळासाहेब आंबेडकर आहेत या भूमिकेमध्ये घुसून, मी बाळासाहेब आंबेडकर आहे या भूमिकेत घुसून आपण सर्वांनी मैदानामध्ये उतरावं, प्रचाराला लागावं आणि ही जी हदगावची जी आपली सीट आहे, जो भारिप बहुजन महासंघाचा, भारिपचा बहुजन महासंघाचा आणि आता वंचित बहुजन आघाडीचा बालेकिल्ला आहे, तो आपल्याला कोणत्याही परिस्थितीत जिंकायचा आहे म्हणजे जिंकायचा आहे. मित्रांनो, आज आपल्यामध्ये आपले उमेदवार आहेत, बंजारा समाजाचं नेतृत्व करतात आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की बंजारा समाज हा वंचित बहुजन आघाडीचा एक महत्त्वाचा घटक आहे आणि बंजारा समाज नेहमीच जोडलेला आहे. आपण ह्याच्या आधी बघितलंय की हदगाव हिंगोली मतदारसंघांमध्ये पडतं. 2019 ला आपल्याला माहिती आहे की मोहन राठोड साहेबांनी मोठं मतदान या हिंगोली मतदारसंघामधनं घेतलं होतं बंजारा समाजात. त्याच पद्धतीने या 2024च्या निवडणुकीमध्ये डॉक्टर BD Chavan Banjara समाजाचे नेते यांनी मोठं मतदान हिंगोलीमधनं घेतलं होतं. आणि आपण बघाल तर दरवेळेस बंजारा समाजाच्या पाठीने वंचित बहुजन आघाडी नेहमीच उभी राहिली होती.
अकोल्यामध्ये बंजारा समाजाच्या व्यथा काय, तांड्यांवरती आपल्या बंजारा गोरमाटी भाऊ बहिणांची प्रश्न काय हे समजून घेण्यासाठी वंचित बहुजन युवक आघाडींनी तांडा सामू चलो नावाचा एक महत्वाचा कार्यक्रम राबवला होता. आणि प्रत्येक वंचित बहुजन आघाडीच्या माणसांनी बंजारा समाजाच्या तांड्यांच्या नायकांच्या आणि कारभारींच्या भेटी घेऊन त्यांच्या समस्या कशा सोडवता येईल याचं काम केलं होतं. आणि जर आपण वंचित बहुजन आघाडीचा जाहीरनामा बघितला तो 2024चा जोशाबा जाहीरनामा असू दे किंवा 2019चा वंचित बहुजन आघाडीचा पहिला जाहीरनामा असू दे, त्याच्यामध्ये प्रामुख्याने तीन मागण्या इकडे आल्या. सर्वात पहिलं की हिंगोलीमध्ये जे मोठं सभागृह होतं त्या सभागृहाला वसंतराव नाईकांचं नाव हे दिलं पाहिजे. दुसऱ्या बाजूला इकडे जितके पण क्रीडा उद्योग चालतात आणि खेळ चालतात त्या खेळामध्ये बंजारा समाजाच्या तरुणांची जास्तीत जास्त सहभाग करायला वंचित बहुजन आघाडीच्या जाहीरनामामध्ये तरतूद केलेली आहे.
वालेकुम सलाम. नहीं है ना जी.
आणि वंचित बहुजन आघाडीची ही प्रामुख्याने तिसरी मार्गी आहे की प्रत्येक बंजारा तांड्याला आपण ग्रामपंचायतीचा दर्जा दिलाच पाहिजे म्हणजे दिलाच पाहिजे. आणि आपण बंजारा समाजाची जर परिस्थिती बघून घेतली तर आपल्याला प्रामुख्याने एक गोष्ट दिसते की आज बंजारा तांड्यांवरच्या तरुणाच्या हाताला रोजगार नाही. हा समाज, बंजारा समाज, जो भारतामध्ये पहिला, एशिया खंडामधला पहिला व्यापारी समजला जात होता, आज आपण यांच्या तांड्यांवरती जाऊन परिस्थिती बघा आणि आपल्याला कळेल की हे समाज बराच दुब्बळ झालेला आहे, बळकट नाही. आणि म्हणून आज वंचित बहुजन आघाडी बंजारा समाजाच्या मागे ताकदीने उभी आहे. एवढंच नाही तर आपण बंजारा तरुणांची समस्या बघा. पहिले व्यापारी असलेला हा समाज आज वीट भट्टी कामगार, ऊसतोड कामगार आणि वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला काम करताना दिसतो. आणि वंचित बहुजन आघाडीचं एवढीच एक संकल्पना आहे की इकडच्या बंजारा तांड्यांवरती जितके पण तरुण आहेत त्यांच्या हाताला रोजगार देण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडी सत्तेत आल्यानंतर करणार आहे. आणि इकडे बरेच ओबीसी बांधव आहेत, त्यांना मला एकच विनंती करायची की आपण सर्वांना ट्राय करून बघितलं, आपण सर्वांना संध्या देऊन बघितल्या आणि आपल्या हाती आलं का काही? इकडे प्रस्थापित मराठ्यांची इतके दिवस मक्तेदारी चालू होती, त्यांची सत्ता चालू होती आणि तुम्ही यांचा गेम समजून घ्या. आपण जर बघितलं तर आज कारखाने कोणाकडे? प्रस्थापित मराठ्यांकडे. साखर कारखाने कोणाकडे? प्रस्थापित मराठ्यांकडे. दूध डेऱ्या कोणाकडे? प्रस्थापित मराठ्यांकडे. सहकार बँका कोणाकडे?
चालू झालं नाही ते फोटो थांबलेला आहे.
प्रस्थापित मराठ्यांकडे.
व्हिडिओवर करून प्ले करा
त्याचबरोबर जर आपण परिस्थिती बघितली तर आपल्याला हे सुद्धा दिसेल की शिक्षण संस्था सुद्धा प्रस्थापित मराठ्यांकडे. 2024 मध्ये जी निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये 48 महाराष्ट्राच्या लोकसभा सीट आहेत. त्या 48 सीटांवरती 39 ठिकाणी प्रस्थापित मराठे निवडून आले. एवढंच नाही तर मागची 2019 ची विधानसभा बघा आणि या विधानसभेमध्ये सुद्धा आपल्याला दिसेल की 288 पैकी 200 जागांवरती प्रस्थापित मराठे निवडून आलेले. आणि आपण परिस्थिती समजून घेतली तर आपल्याला मोठ्या बाजूला दिसेल की एका बाजूला प्रस्थापित मराठ्यांच्या हातात सगळं आहे, दूध डेऱ्या आहेत, शिक्षण संस्था आहेत, साखर कारखाने आहेत, बँका आहेत, सत्ता आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला परिस्थिती दिसेल की मनोज जरांगे पाटील यांनी मोठं आंदोलन उभं केलं होतं कारण मराठ्यांना आरक्षण पाहिजे. तर तुम्ही ह्याच्यातला गेम समजून घ्या. ह्याच्यातला गेम एवढा आहे की इकडच्या प्रस्थापित मराठ्या नेत्यांनी स्वतःच्या समाजालाच विकून खाल्लंय, तर ते आपले करू शकतात का काही? ज्या प्रस्थापित मराठ्या नेत्यांनी स्वतःच्या समाजाला विकून खाल्लंय ते बहुजनांचे होऊ शकतात कधी? ते आंबेडकरवाद्यांचे होऊ शकतात कधी? ते ओबीसींचे होऊ शकतात कधी? ते मुसलमानांचे होऊ शकतात कधी? नाही. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की आता या मराठ्यांकडे, प्रस्थापित मराठ्यांकडे, प्रस्थापित पक्षांकडे आपण इतके दिवस ताट मांडून बसलो, आपल्या ताटात काही पडलं का? नाही. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की जर आपल्या ताटात काही पडत नसेल तर यांच्या खानावळीवरती लाईनी लावणं बंद करू. आपला विकास होत नसेल, आपला विकास होत नसेल, आपल्या समाजाचा उद्धार होत नसेल, आपल्या घरी सत्ता येत नसेल, आपली कामं होत नसतील, आपले रस्ते बांधले जात नसतील, आपले हॉस्पिटल बांधले जात नसतील, आपल्या गावांवरती तांड्यांवरती पाणी येत नसेल, तर आपण यांच्याकडे किती दिवस लाईन लावून थांबायचं? आणि म्हणून मी आपल्या सर्वांना म्हणतो की आता यापुढे पाटल्याच्या वाड्यावरती लाईनी लावणं बंद म्हणजे बंद. आणि आपण इतके वर्ष थांबलो, ताट मांडून बसलो, ताटात कोणी अन्न वाढेच ना. आणि म्हणून मी म्हणतो की जर ह्यांच्या ताटांमध्ये, ह्यांच्या खानावळीमध्ये जाऊन आपल्या ताटात कोणी जेवण वाढत नसेल, आपल्या ताटात कोणी अन्न वाढत नसेल, तर काय करायचं? काय करायचं? स्वतःची एक खानावळ सुरुवात. बरोबर आहे, सोपा मुद्दा आहे. माणूस काय करणार?
आणि त्याच्यावरती शिजणारं बोकड सुद्धा जर आपलं असतं आणि त्या बोकडाची बनून आपल्या ताटात सरोळी जर पडणार असती तर आपण कधी उपाशी राहणार आहोत का? नाही. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की आता यांच्या खानावळीवरती लाईनी लावणं बंद करू आणि यांच्याहून दुप्पट मोठी आपल्या स्वतःच्या हक्काची मालकाची खानावळ उघडी करू. आणि आपली खानावळ म्हणजे काय, थोडक्यात समजून सांगतो आपल्याला. आपलं ताट म्हणजे आपला मतदारसंघ, आपलं जेवण म्हणजे आपलं मत, आपले वाढपी आणि आपले आचारी कोण आहेत? आपले उमेदवार. आणि आपली खानावळ म्हणजे आपला हक्काचा, आपल्या मालकीचा पक्ष वंचित बहुजन आघाडी. आणि मी परत एकदा पुन्हा आपल्या सर्वांना हेच विनंती करतो की जर दुसऱ्याच्या खानावळीमध्ये जेवायला मिळत नसेल तर आपण आपली खानावळ चालू.
राठोड सर जी वंचित बहुजन आघाडीची सभा आज झाली, कसा तिला प्रतिसाद होता, काय सांगसाल या सभेसंदर्भात?
आज सुजात दादाची या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून आज प्रचार सभा झाली आणि या प्रचार सभेमध्ये हजारो संख्येनं या ठिकाणी SC असेल, ST असेल, OBC असेल, मायनॉरिटी असेल, या सर्व समूहातील मतदार बंधू आणि भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिलेत. त्याबद्दल मी त्या सर्वांचा या ठिकाणी प्रथमतः आभार व्यक्त करतो. कारण या ठिकाणी आलेली ही जनता ही काय मोलमजुरी करणारी जनता, परंतु कोणत्याही आमिषाला बळी न पडता स्वतः आलेली ही जनता आहे. ही जनता विकाऊ नाही आहे.
एकीकडे महाविकास आघाडी महायुतीचं आव्हान आहे, कसं पाहता याकडे?
या ठिकाणी महाविकास आघाडी आणि महायुतीचं आव्हानच नाही आहे, कारण का या मतदारसंघामध्ये जवळपास 2,20,000 मतदार हा OBC, SC, ST या समूहातील आहे आणि मी OBC उमेदवार आहे आणि OBC उमेदवार असल्याकारणाने या ठिकाणी इथली जी काही मागासलेली मतदार आहे ही यावेळेस डेफिनेटली क्रांती करेल आणि माझी जी सीट आहे 75,000 लीडनं पुढे येणार आहे.
राठोड साहेब, एवढी भव्य सभा आयोजित केली, काय वाटते, विजयाच्या दिशेने वाटचाल चालू आहे का?
या ठिकाणी हा जो मागासलेला समाज आहे हा पेटून उठलेला आहे, कारण का जो प्रस्थापित समाज आहे तो प्रस्थापित समाज आमच्या आरक्षणामध्ये भागीदारी बनू पाहत आहे. म्हणून इथला जो काही समाज आहे हा समाज पेटून उठला आहे आणि तो नक्कीच यावेळेस क्रांती करणार आहे.
विरोधकांना काय आव्हान असेल आपलं?
विरोधकांना माझं आव्हान आहे की त्यांनी आमच्या लोकांना आमिष दाखवू नये आणि आमची लोकं पण आमिषाला बळी पडणार नाहीत. तुम्ही कितीही पैसा होता, तुम्ही कितीही धनसंपत्ती या मतदारसंघामध्ये होता, ते त्याला जुमानणार नाही आहेत.